नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तू चांगला असूनही तुला त्रास का होतो? एका छोट्याशा शांत दिसणाऱ्या गावात विठ्ठल नावाचा एक साधासुधा माणूस राहत होता. साधा म्हणजे कपड्याने नाही, तर मनाने. गावात कुणालाही विचारलं तर एकच उत्तर मिळायचं, विठ्ठल फार चांगला माणूस आहे. खोटं बोलणं त्याला जमत नव्हतं, कुणाचं वाईट बघणं तर शक्यच नव्हतं. सकाळी उठल्यावर देवाचं नाव, आई-वडिलांच्या पाया पडणे आणि दिवस संपला की देवाचा आभार मानणे हीच त्याची रोजची सवय होती. पण या सगळ्या चांगुलपणाच्या बदल्यात त्याला आयुष्यात सुख मिळालं का? नाही. उलट त्याच्या वाट्याला कायम त्रासच येत राहिला. कधी नोकरी गेली, कधी पगार अडला, कधी जवळच्या माणसांनीच फसवणूक केली. तो स्वतःला विचारायचा, मी कुणाचं वाईट करत नाही, तरी माझ्याच आयुष्यात एवढं दुःख का? गावातले काही लोक होते खोटं बोलणारे, लोकांना फसवणारे, गरिबांचा फायदा घेणारे. ते मोठ्या घरात राहत होते. गाड्या होत्या, पैसा होता. विठ्ठल हे सगळं पाहायचा आणि त्याचं मन आतून तुटायचं. देव असा अन्याय का करतो? हा प्रश्न त्याच्या मनात रोज वाढत होता. एके दिवशी विठ्ठलची नोकरी गेली. कारण काहीच नव्हतं. मालकाच्या ओळखीचा माणूस आला आणि विठ्ठलला बाजूला करण्यात आलं. घरी आला तेव्हा आईने विचारलं, काय झालं बाळा? विठ्ठल काहीच बोलला नाही. डोळ्यातले अश्रू त्याने आतच गिळले. त्या रात्री त्याला झोप लागलीच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तो गावाच्या बाहेर असलेल्या डोंगराकडे निघाला. तिथे एक जुने शांत शिवमंदिर होते. फारसं कुणी जात नसे. विठ्ठल तिथे बसला आणि पहिल्यांदाच देवासमोर मन मोकळं केलं. देवा, मी काय चुकतोय? चांगलं असणं पाप आहे का? तेवढ्यात एक वृद्ध साधू तिथे आला. पांढरी दाढी, डोळ्यात शांतता. साधूने विठ्ठलकडे पाहिलं आणि म्हणाला, बाळा, मन का जड दिसतंय? विठ्ठल थांबला नाही. त्याने सगळं सांगितलं. आपला चांगुलपणा, मिळणारा त्रास, मनातली खंत. साधू शांतपणे ऐकत राहिला. मग हसत म्हणाला, तू चांगला आहेस म्हणूनच तुला त्रास होतो. हे ऐकून विठ्ठल हादरला. हे कसले उत्तर आहे बाबा? साधू म्हणाला, आज नाही, पण मी तुला उत्तर दाखवून देईन. दुसऱ्या दिवशी पहाटे साधू विठ्ठलला नदीकाठी घेऊन गेला. नदी भरून वाहत होती. साधू म्हणाला, पाण्यात दगड टाक. दगड बुडाला. आता फूल टाक. फूल तरंगत राहिलं. साधू म्हणाला, पाणी दोघांनाही स्पर्श करतं. त्रास सगळ्यांनाच होतो. फरक एवढाच की कोण आतून जड आहे आणि कोण हलका. विठ्ठल विचारात पडला. साधू पुढे म्हणाला, चांगल्या माणसांची परीक्षा जास्त होते, कारण देवाला माहीत असतं की हा मोडणार नाही. सोन्याचं उदाहरण देत तो म्हणाला, सोनं आगीत टाकल्याशिवाय शुद्ध होत नाही.
पुढच्या काही दिवसात साधू विठ्ठलला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन गेला. कोरड्या शेतात, गजबजलेल्या बाजारात, रडणाऱ्या माणसांमध्ये. प्रत्येक ठिकाणी एकच संदेश होता, दुःख हे शिक्षा नाही, ते घडवणं आहे. एका दिवशी विठ्ठलने एका मित्राने फसवणूक केली. पूर्वी असता तर तो तुटला असता, पण आता तो शांत राहिला. साधू म्हणाला, बघ, तू बदलतोयस. काही महिन्यांनी गावात पूर आला. सगळे घाबरले. पण विठ्ठल पुढे आला. लोकांना मदत केली, आधार दिला. तेव्हा लोक म्हणाले, हा खरा माणूस आहे. त्या दिवशी साधू म्हणाला, आज तू समजलास, चांगला माणूस त्रास सहन करतो, कारण उद्या तो इतरांचा आधार बनतो. विठ्ठलच्या डोळ्यात अश्रू होते, पण आता ते वेदनेचे नव्हते, कृतज्ञतेचे होते. ही कथा इथेच संपत नाही. कारण आज कुठेतरी कोणीतरी विठ्ठलसारखाच प्रश्न विचारतोय की मी चांगला असूनही मला त्रास का? उत्तर एकच आहे, कारण देव तुम्हाला कमजोर नाही तर मजबूत समजतो. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी आमच्या Swati Motivational Story चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.